डावपेच करण्याचा प्रयत्न केला तेवढी मनोजदादाची ताकद ही वाढत गेलेली आहे. आणि हे लक्षात आल्यानंतर मुंबई येथे वाशी या ठिकाणी तातडीनं मंत्रालयाचे सर्व मंत्री असतील, फडणवीस असतील, अजित पवार असतील, मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, पन्नास टक्क्याच्या आत दिलं, कुणबीतून दिलं. याचा अध्यादेश म्हणून मनोजदादा यांच्या हातात पत्र दिलं आणि सोळा येणाऱ्या सोळा तारखेला विशेष अधिवेशन बोलवून मंत्रालयात कायदा करून या मराठा समाजाला भक्कम आरक्षण देणारा हा शब्द दिला. तदनंतर मनोजदादांनी हे आंदोलन स्थगित करून पाठीमागे फिरले आणि मराठा समाजाने मनोजदादा परत फिरल्यानंतर यांनी पुन्हा सांगितलं की सोळा तारखेला नाही तर वीस तारखेला आम्ही हे विशेष आंदोलन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देऊ. हा वेळोवेळी फिरवणारे शब्द हे मराठा समाजात लक्षात आलेला आहे. हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे आणि मनोजदादा यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून हा रस्ता रोकोचा एक भाग, आंदोलनाचा एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांनी मोलाची साथ दिली. हे बेमुदत आंदोलन असताना सुद्धा पंढरपूरला येणाऱ्या भाविकांची तारांबळ होऊ नये म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. आजच्या दिवसापुरतं हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. येणाऱ्या काळात मनोजदादांचा जो आंदोलनाचा मार्ग असेल त्या मार्गाने खर्डीतील सकल मराठा समाज हा वाटचाल करणार आहे. आज मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाचा हत्यार उपसून लढाई लढत आहे. त्यांच्या जीवितास धोका म्हणजे ह्या म्हणजे या भारताच्या लोकशाहीला धोका ही व्याख्या सध्याला झालेली आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उभा आहे. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी येणाऱ्या काळात या महाराष्ट्रात लोकशाही जिवंत होती ह्या म्हणण्याशिवाय या राज्यकर्त्यांना पर्याय राहणार नाही. आमचा उद्रेक, आमचा मनातील भावना, या भावनांशी हे सरकार खेळ करतंय. हा मराठा समाज जेवढा शांततेत आंदोलन करतोय, ह्या मराठ्यांचा इतिहास या सरकारने डोक्यात घेऊन येणाऱ्या काळात मनोजदादांशी चर्चा करून त्यांचं आंदोलन थांबवावं. त्यांची शारीरिक परिस्थिती असेल फार बिकट आहे. येणाऱ्या काळात त्यांच्या जर काही जीवितात झालं तर हा महाराष्ट्र अशांत राह झाल्याशिवाय राहणार नाही. लाख मराठा
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.